नमस्कार गृहिणींनो, कृष्णदीप या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. तर सर्वप्रथम मी गॅसवरती वांगं असं शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर अद्रक लसणाचा पेस्ट आपल्याला असा करून घ्यायचा आहे. मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला वांग्याची अशी साल काढून घ्यायची आहे. वांग्याची साल काढून झाली, आपल्याला ते वांग बघून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लागणारं साहित्य आहे कांदा, टोमॅटो आणि थोडी इथे फिक्की मिरची घेतलेली आहे आणि अद्रक लसणाचा पेस्ट आपण घेतलेला आहे. तर एका कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. त्यानंतर जिरं, मोहरी आणि सर्वप्रथम मी इथे लसूणाची पेस्ट घातलेली आहे, त्यामुळे भरिताला स्वाद हा वेगळाच येतो. त्यानंतर कांदा आपल्याला घालायचा आहे आणि तो आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी मिरची पण यामध्ये घालून घेतलेली आहे. सर्व जिन्नस आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी थोडा टोमॅटो इथे घातलेला आहे आणि टोमॅटो पण आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला साधारणतः एक दोन मिनिटे होऊ द्यायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे शिजून झालेले आहेत. त्यानंतर मी इथे लाल तिखट यूज केलेला आहे, त्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची पण यूज करू शकता. तर मी इथे लाल तिखट, धनिया पावडर, थोडं कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि किंचितशी हळद घातलेली आहे. ते सगळं घालून आपल्याला परत ते असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला भरिताचा मसाला तयार आहे. त्यानंतर जे वांगं आपण शिजवून घेतलेलं होतं ते आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे आणि परत ते सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला सर्व जिन्नस एकत्रित करून घ्यायचे आहे आणि वांगं ऑलरेडी शिजलेलं असल्यामुळे ते आपल्याला दोन मिनटं फक्त होऊ द्यायचं आहे. बघू शकता, अशा प्रकारे आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. त्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि या वांग्याच्या भरितासोबत भाकरी ही अप्रतिम लागते. तर हे आपलं विदर्भ स्टाईल झणझणीत असं वांग्याचं भरीत तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.